नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8 वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, Happy new year. तर नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं जावं, भरभराटीचं जावं. तर खूप खूप हार्दिक शुभेच्छा नवीन वर्षाच्या. तर आज थोडं लवकर आवरले मी, आता आंघोळ वगैरे जस्ट करून झाली. तर आता फक्त नाश्ता करायचा आणि कामावर निघायचं आहे. तर झोमॅटो आज देते 410चा इन्सेंटिव्ह 21 ऑर्डरला. तर काल स्विगीची ऑफर बघून मी स्विगीमध्ये काम केलं. तर स्विगीला 2 दिवसामध्ये 6,500 रुपये अर्निंग करून देणार होती कंपनी. तर 72 ऑर्डर करायच्या होत्या. तर काल किती ऑर्डर झाल्या फक्त मात्र तर 14.5 घंटे मी काम केलं. तर माझ्या फक्त 16 ऑर्डर कंप्लीट झाल्या स्विगीमध्ये आणि अर्निंग माझे फक्त 1675 झाले इन्सेंटिव्ह वगैरे धरून. तर मित्रांनो, एवढी हालत बेकार होती काल. असं वाटलं झोमॅटो पोरांची स्ट्राईक नाही तर कस्टमरांनी केलेली स्ट्राईक होती, कारण कस्टमर लोकांना ऑर्डरच करत नव्हते. तर ऑर्डर तसे भरपूर होत्या. नंतर किती फक्त संध्याकाळी ऑर्डर चालू झाले, 7 ते 10मध्ये ऑर्डर चालू झाल्या. नाही तर दिवसभर बसूनच होतो नुसतं. दिवसभरात माझे फक्त ना 6 ते 7 वाजेपर्यंत 6 ऑर्डर झालेले होते. 8 वाजल्यापासून सकाळी 8 वाजता मी लॉग इन केलं होतं, रात्री 10:30पर्यंत मी लॉग इन होतो. तर कंप्लीट माझे 14.5 घंटे झाले. तर मित्रांनो, तुम्हाला मी अर्निंग दाखवीनच ॲप्लिकेशनमध्ये जाऊन. तर खूपच कमी अर्निंग झाली. असं वाटलं काल झोमॅटो मारलं असतं ते परवडलं असतं, कारण झोमॅटोत तरी झाले असते 1800-1900 रुपये तरी झाले असते माझे झोमॅटोमध्ये. तर झोमॅटो का न मारता काल मी स्विगी मारलं, कारण म्हटलं 2 दिवसात 6,500 रुपये भेटणार आहे, पण काहीच भेटले नाही मित्रांनो. पूर्ण फेल गेला 31 डिसेंबर म्हणजे फेल गेला एकदम, काहीच अर्निंग नाही झाली. आणि वेळ पण खूप वाया गेला, खूप वेळ लॉग इन राहिलो, अर्निंग नाही आली अजिबात. तर शिवम इथे झोपला आहे आणि इकडे अन्वी आत्ता जस्ट उठली. Hi Anvi, good morning, happy new year. Happy new year. तर TV चालू करायची आता जस्ट. पाहून लावून. तर TV on केली मी. तर स्विगीमध्ये ना आज जे लॉग इन राहील ना दिवसभर, तर लकी ड्रॉ निघणार आहे, म्हणजे EV scooter free देणार आहे कंपनी. तर 10 स्कूटी वाटणार आहे कंपनी, जो पण लकी ड्रॉ निघन त्यांच्यासाठी. तर आता मी तर काय लॉग इन नाही आहे, आता मी बाद झालो, <laughs> कारण मी आज झोमॅटो मारणार आहे, कारण कंपनी ऑर्डरच देत नाही मित्रांनो. काय होतं आहे तर बाकी पोरांना पडते 2-2 वेळेस जाऊन आता, पण मला कंपनी ऑर्डर्स टाकत नाही. तर कंपनी काय भानगड आहे काय माहिती, ऑर्डर्स पडत नाही अजिबात. तर म्हटलं आज चला झोमॅटो करू. झोमॅटो तर होते का नाही काय माहिती, आज 1 तारीख आहे, बघू आता जितके होईल तितके.
काय भाजी आज? आवडची का? एक चहा ठेव मला इथं. चहा नाश्ता तरी करतो, निघतो कामावर. टीव्ही चालू झाली.
Happy new year मध्ये काय करते हा?
हॅपी न्यू इयरमध्ये काय नाही, फक्त जेवण करते, केक खाते, केक कापते सकाळी. आज सगळे केक मागवते लोक, केकची ऑर्डर आहे आज केक. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो ॲप्लिकेशनमध्ये जाऊन अर्निंग किती झाली कालची. तर चला ॲप्लिकेशनमध्ये. तर चला, मी Swiggy ॲप्लिकेशन ओपन केले. तर कालच्या अर्निंगवर क्लिक करू. तर ही बघा, अर्निंगवर क्लिक केलं आहे तर 1675 झाले. तर बघू शकता 1675. तर काल फक्त एकच लॉक तुटलं. तर डेली इन्सेंटिव्ह 125 आला आहे. तर 6:14ला हे बघा 70 रुपये लॉग इन बोनस. आणि सकाळी मला 8:48ला पहिली ऑर्डर पडली 30 रुपये. त्याच्यानंतर 10:50ला 81. त्याच्यानंतर बघा 10:30 नंतर डायरेक्ट 2:24ला ऑर्डर दिली मी 10 रुपये, ती पण कॅन्सल झाली. त्याच्यानंतर 2:46ला 2 मल्टी पडल्या होत्या. त्याच्यानंतर डायरेक्ट 356ला 50, त्याच्यानंतर 4:28ला 51, त्याच्यानंतर डायरेक्ट 7 वाजता ऑर्डर पडली 185. त्याच्यानंतर डायरेक्ट 7:19ला 185. मग नंतर 7 नंतर चालूच झाले होते ऑर्डर. तर 7:56ला 112, 8:10ला 138, 8:42ला 130 आणि 9:20ला 113, 9:36ला 130, 10:20ला 69. तर 10ला पूर्ण ऑर्डर स्लो झाले होते. त्याच्यामुळे म्हटलं चला घरी, आता काही थांबण्यात अर्थ नाही. तर सकाळपासून थांबलो होतो. तर तुम्हाला लॉग इन हिस्ट्री दाखवतो मित्रांनो. तर लॉग इन हिस्ट्रीवर क्लिक केलं नाही बा मित्रांनो, this week आणि काल 31 डिसेंबर होतं हे बा. तर 21 डिसेंबर 14 घंटे 24 मिनटं मी लॉग इन होतो. 8:05ला लॉग इन केलं, 9:20ला मला कंपनीने ऑफलाईन टाकलं, पुन्हा 9:28ला चालू केलं, 10:36ला मी रात्री ऑफलाईन केलं. तर बघू शकता इतके घंटे काम करून अर्निंग बघा मात्र किती रुपये झाले, 1675 रुपये. तर बघा, आणि त्यांचं टार्गेट कसं होतं इथं बघू शकता, न्यू इयर धमाका. तर डिलिव्हर करायच्या होत्या 46 ऑर्डर, तेव्हा 2650 भेटणार होते. 2650 तर वाटणारच आहे, कारण आज 10 ऑर्डरमध्ये 1000 रुपये होऊन जातील. कारण हे बघा 46 ऑर्डरला किती देत आहे, तर मित्रांनो 46 ऑर्डरला 2650, ऑलरेडी 1675 अर्निंग झाली. आता 1046 ऑर्डर झाले म्हणजे तेवढे आणि तेवढेच पैसे देणार. काय येड्यात काढते काय माहिती कंपनी. इथं बघा आता 62ला 3900, तर 62 ऑर्डर कालच 30-35 ऑर्डर झाले असते, मग आज 30-35 केले असते झाले असते. पण आता काही 30 ऑर्डर होणार नाही. डिलिव्हर 30 ऑर्डर करायचे, 30 ऑर्डर करून पण अर्निंग काही होणार नाही, एवढीच होणार आहे.
आता जब
तर हे बघा 73 ऑर्डरला 6500, काल 72ला 6500 होते, आज एक ऑर्डर वाढवली इथे. तर कंपनी येड्यात काढते ह्यात, तर बघू शकता. आणि आजचा इन्सेंटिव्ह बघा, ह्या डेली इन्सेंटिव्ह पण भेटतो मित्रांनो. आणि हे बघा लॉग इन बोनस पण 70 रुपये हा पण भेटतो. आणि हे बघा आजचा सर्च बघा 15 रुपये एक्स्ट्रा आहे 9 ते 12मध्ये, आणि 12 ते 4मध्ये 25 रुपये एक्स्ट्रा आहे, आणि 4 ते 7मध्ये 10 रुपये एक्स्ट्रा आहे. सर्च आहे पण ऑर्डरी नाही मित्रांनो, ऑर्डरीच नाही तर काय आहे. सर्च पेज पैसे दाखवत आहे मस्त, पण ऑर्डरीच नाही. तर मित्रांनो आता तुम्हाला झोमॅटोची ऑफर दाखवतो आज काय आहे झोमॅटोला. Swiggy झोमॅटोची ऑफर काल सारखीच होती. तर हे बघा आता इथं मला अजून फ्री गिग आला आहे, तर आजची ऑफर दाखवतो तुम्हाला. सी ऑलवर क्लिक करतो. तर इथं बघा लेट नाईट ऑफर आहे 630 रुपये. तर ऑर्डर 24 कंप्लीट करायचे आहे, 10 गिग 630 रुपये भेटणार 24 ऑर्डरला. आणि इथे बघा new year breakfast full day offer आहे, तर 420 रुपये आजची ऑफर आहे. तर ही ऑफर मारायचं ठरवलं आहे मी आज.
काय करते दीदी?
9 गिग करायची आहे कंप्लीट आणि 21 ऑर्डर 420 रुपये भेटणार. कंडिशन 7 ते 12मध्ये 2 घंटे, 12 ते 4मध्ये 2.5 घंटे आणि 7 ते 11मध्ये 3 घंटे. तर ही न्यू इयर धमाका आहे ऑफर. इथं बघा लेट नाईटची ऑफर पण आहे, इथे संध्याकाळी 6ची ऑफर आहे 368.
पप्पा, टीव्हीला काय झालं बघा.
हां, ही new years lunch snack dinner offer आहे. तर ही 18 ऑर्डरची, ही जरी झाली तरी आपण कंप्लीट, ही पण चांगली आहे. पण हिला 3 ते 7मध्ये 1.5 तास भरवायचा आहे.
टीव्ही लावले ना ते असं होत जातो.
तर खूप छान ऑफर आहे.
म्हणजे टीव्ही
तर मित्रांनो काल कंपनीने खूप ऑफर दिली होती, पण कंपनीने खूप येड्यात काढलेले आहे, अजिबात ऑर्डर दिलेली नाही आहे.
येलो येलो
तर बघू आज झोमॅटोमध्ये काम करणार आहे. तर सर्वांना पुन्हा हॅपी न्यू इयर.
Bye
तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
bye bye.